हे छापल्यासारखं इतकं सुंदर अक्षर बघितलं आणि म्हटलं हे कुणी काढलं आहे, कसं काढलेलं आहे, त्याची थोडीशी माहिती घ्यावी आणि ती आपल्या इतरांनासुद्धा द्यावी. हा छोटा मुलगा, काय नाव तुझं?
शार्दुल.
पूर्ण सांगा की नाव.
शार्दुल पराग परीट.
बरं, राहायला?
Talwar Chowk, Siddhi plaza apartment.
बरं, शाळा कुठली?
Vasantrao Jayantrao Deshmukh high school English medium.
बरं, मग शाळेत तुम्हाला शिकवले?
नाही.
मग?
क्लास लावला.
क्लासला शिकवले?
नाही, हां.
दाबायचं नाही. बरं.
कॅलिग्राफीचा.
म्हणजे शाळेत नव्हे शिकवलेलं, मला वाटलं शाळेत शिकवले की काय. कितवीला आहेस आता?
पाचवी.
पाचवीला गेला आहेस. बरं, मग क्लास म्हणजे कोण घेते क्लास हा?
Chougule sir.
Chougule sir.
हां.
हां, विद्यापीठ हायस्कूलचे चौगुले सर. हां, व्ही बी चौगुले सर काय? हां हां. कधी घेतात ते?
8, 8:30 वाजता.
सकाळी का संध्याकाळी?
सकाळी.
सकाळी 8:30ला.
हां.
बरं, मग कधी किती दिवस झाले?
2-3 महिने झाले.
म्हणजे 2 महिने झाले तुम्ही हा आता प्रॅक्टिस करता आता.
हां.
बरं, तू एकटाच आहेस का आणखी तुझे मित्र आहेत यात?
एकटाच आहे.
मग तुला कसं वाटलं या क्लासला जावं? तू एकटाच आहेस आणि सर घरी येऊन शिकवतात असं म्हण की. मला वाटलं तू क्लासला त्यांच्याकडे जातोस काय. बरं, म्हणजे तुला घरी येऊन सर शिकवत आहेत.
हां.
आणि सकाळी 8:30ला येणार आणि तुला ते शिकवणार. मग हे पेन वगैरे काय प्रकार आहे? हा नेहमीचं पेन नाही आमचं बॉल पेन.
हा कटनिपचं पेन आहे.
कटनिप. कटनिप म्हणजे ते निप कट केलं आहे, छाटलं आहे.
निप हा, निप ते त्याबरोबर मिळतात.
आणि त्या पेनबरोबर आणि शाईचा पेन आहे.
हां.
आहे की म्हणजे आपला बॉल पेन नव्हे. तो बघितला मी तुला ते भरती शाई भरताना वगैरे. तर म्हणजे असा हा पेन वापरायला पाहिजे. पण तुझं अक्षर तर अगदी छापील प्रमाणे झालेलं आहे. म्हणजे हे 2 महिने लागले तुला हे करायला.
हां.
मग तू प्रॅक्टिस कुठं केलंस? दुसरी काही वही तुझी आहे याच्या आधीची?
नाही, हीच. नाही, ह्यातच केलं आहे.
मग यातच म्हणजे आतल्या पानावर आहे.
हां.
बरं, म्हणजे ते आतल्या पानावर जरा आपल्याला बघावं लागेल आहे की नाही? आणि म्हणजे सुरुवातीला कुठून शिकलास? पहिल्यांदा काय शिकवलं?
पहिल्यांदा मराठी शिकवलं.
आधी मराठी शिकवलं.
हां.
म्हणजे तू मराठी अक्षर पण असं छानपैकी काढतोस का ते बंद केलं?
हो. मरा
ठीक आहे, तुझं काम चालू राहू दे, ते आम्ही पाहतोच आहोत. पण तोपर्यंत मी काय करतो, तुझ्या आजोबांच्याशी जरा गप्पा मारतो. परीट सर,
हां, नमस्ते.
तुम्ही कधी रिटायर झाला आहे?
2014.
बरं. आणि मग आमच्या चौगुले सरांची कशी ओळख तुमची?
मी विद्यापीठला होतो ना.
बरं.
विद्यापीठला मी 88 ते 97 अखेर होतो. 10 वर्ष.
88 ते 97 म्हणजे जवळ 10 वर्ष तुम्ही आहात.
10 वर्ष विद्यापीठला होतो.
97पर्यंत होता होय?
हं.
बरं. मग तुम्हाला हां, मग आता नातवाचं आपल्या अक्षर एवढं छान करावं हे तुम्हाला कसं वाटलं?
त्यामुळं ओळख. हं. नाही, तर चौगुले सर यांना भेटत होते.
बरं.
आता ते रिकामे आहेत. त्यांना विनंती केली.
बरं.
तर म्हटले येईन मी घरी. आणि मग त्याने ते आता 2-3 महिने झालं सराव त्याचा घेतला.
हां, हां.
घेतात, अजून चालू आहे.
हं, हं. हां.
म्हणजे कॅलिग्राफी हा कोर्स ते घ्यायला लागले.
काय काय नाव त्याचं?
Calligraphy, calligraphy.
Calligraphy.
हं.
म्हणजे कॅलिग्राफीचा अर्थ?
अक्षर अक्षर सुंदर करणं. म्हणजे अक्षराचे सौंदर्य, सौंदर्यपूर्ण अक्षर.
हां, म्हणजे सुवाच्य अक्षर म्हणा. सौंदर्यपूर्ण अक्षर, बरं.
हं, हं.
म्हणजे कॅलिग्राफी. मग त्यासाठी नेहमीचं बॉल पेन किंवा वही काय वापरली दिसत नाही हो, हे काय आहे नेमकं?
नाही, वेगळं वेगळं सगळं. त्यासाठी पेन वेगळे, बोरू हे सगळं वेगळ्या पद्धतीचं मार्केटमध्ये मिळतं आणि स्केलप्रमाणे कागद मिळतात, की ज्यावरती सराव करायला त्याला
बरं. हां, हां. म्हणजे ते कागद स्पेशल आहेत, बोरू त्याचा स्पेशल आहे.
स्पेशल आहेत. हो, हो.
बरं, मग एकदा आता हे झाल्यानंतर त्यांनी शिकल्यावर सारखं तसा बोरू आणि तसाच कागद लिहित बसायचं?
पेन सगळं वेगळं. हां. नाही, नाही. नवीन आपल्या साध्या नेहमीच्या वहीत नेहमीच्या वहीत आता शाळेच्या तो त्या पद्धतीने होय, फलक लेखन कर.
कागदावर होईल. हं, हं. किंवा फलक लेखन वगैरे करू शकेल. म्हणजे एकदा हस्ताक्षर सुधारलं की, ठीक नाही?
हो, हो.
नाही, चांगलं केलं आहे त्यांनी आणि तुम्ही त्याला खूप चांगलं प्रोत्साहन दिलं दिसतं आणि मुख्य म्हणजे तुम्हाला मित्र चांगले भेटले, गुरु चांगले भेटले त्याला, आहे की नाही, की ज्यामुळं.
हं. होय. नाही, विद्यापीठचे सगळेच टीचर हे छानच. म्हणजे गुणवत्ता प्राप्त असते शिक्षण आणि कष्ट घेणारे, कल्पक अशा पद्धतीचे शिक्षक आमच्या काळात विद्यापीठला किंवा अजूनही आहेत आणि त्यामुळं त्यांना इतरांना ज्ञान देण्याचा, सराव देण्याची मुळातच आवड आहे.
बरं, thanks म्हणजे. बरं.
हे काय व्यावसायिक पुन्हा रिटायरमेंटनंतर हे व्यावसायिक बनले नाहीत.
हां.
म्हणजे आपला उपयोग इतरांना मोफतपणे चांगल्या पद्धतीने व्हावा अशी इच्छा असणारे शिक्षक.
हं, हं. हं, हं. नाही हे.
आमचा असा ग्रुपच आहे विद्यापीठचा, एक 15-20 लोकांचा, की जे आम्ही भेटतो अधूनमधून एकत्र वेगवेगळ्या प्रसंगाने आणि विचाराची देवाणघेवाण होते.
बरं. हं, हं. हां, हां.
थोडक्यात काय जुन्या आठवणी निघतात, नवीन काय प्रकल्प करावेत का, अशा पद्धतीची सूचना मिळते.
हं, हं.
सहलीचं नियोजन असतं.
हं, हं.
त्यामुळे एकमेकांच्या सहवासात आम्ही आहोत.
हां, हां. पण तरी मग चौगुले सरांच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे आणखी? काही सांग.
नाही, कलावंत आहेत.
बरं.
अतिशय चांगल्या पद्धतीचं कलावंत आणि त्यांची शिकवण्याची पद्धत पण ही मुलांना आवडणारी आहे.
हं, हं. बरं.
म्हणजे रागावणं वगैरे नाही, शांत समजूतपणे सहनशील पद्धतीनं मुलांना देणं, सराव करून घेणं, हा त्यांच्याकडे पहिल्यापासूनच गुणधर्म आहे.
हां, हां. हां, हां. बरं.
आणि आता उतारवयामध्ये त्यांचाही वेळ चांगल्या पद्धतीनं जातो.
हां, म्हणजे हां, म्हणजे त्याच्या घरात बसून राहिले नाही.
नाही.
बसले असते तर मग आज पाय दुखले, उद्या कंबर दुखली आणि काही आहे की नाही?
होय, होय. होय. उत्साही माणूस आहे.
असा उत्साही माणूस छान आहे.
आणि म्हणजे त्या व्यवसायात एखादं चित्र जरी काढायला रेखाटायला घेतलं, तर ते तासनतास एका जागी बसून त्यात तल्लीन होतात.
हं. बरं. हां, नाही आता हेही मुलगाही बघतोय आपण, इतका शांतपणानं त्यात लक्ष म्हणजे एकाग्रता जी असते, ती या वयामध्ये मुलांना सवय लागते एकाग्रतेची.
एकाग्रता फार. हो.
नाहीतर मुलं आपण बघतो की शाळेमध्ये शिकत असताना ती एकटक लक्ष देणं, एकाग्रतेने लक्ष देणं जमत नाही.
नाही.
सारखं ते हालचाल करतात किंवा थोडंसं त्यांचं दुर्लक्ष होतं आहे, पण ही त्यांना सवय चांगली आहे. बरं, त्याचं थोडंसं मराठी लिखाण बघूया.
हं.
हां, हे आता इथं मराठी जरा लिही बरं. मराठी अक्षर कशी काढतोयस बघूया.
मी आता
मराठीची वहीसुद्धा आपल्याला चाळता येईल. म्हणजे कशा तऱ्हेनं त्याची प्रगती झालेली आहे, सुरुवात कुठं होती आणि आता कुठं आहे, हे आपल्याला त्या वहीवरनं कळेल. बरं, तुम्ही चौगुले सरांच्याबद्दल बोलत होता, शाळेबद्दल बोलत होता.
हां. हो.
तुमचा काय तिथला खास अनुभव एखादा असेल तर सांगा, म्हणजे कारण तोपर्यंत आम्ही जरा हा लिहितोय कसं ते बघायला लागलो. अक्षर कशी काढतोय.
शाळेचं. मग शाळेचा अनुभव म्हणजे खूप सुखद अनुभव आहेत.
त्यावेळचे विद्यार्थी काही भेटतायत?
भेटतात, भेटतात.
हं, हं.
जे
माजी विद्यार्थी म्हणा की.
माझे विद्यार्थी भेटतात, अधूनमधून येतात.
बरं.
किंवा गेट टुगेदरला बोलवतात, निमंत्रण देतात.
बरं.
वेगळ्या भूमिकेतनं भेटण्याचं त्यांची आहे.
हं, हं.
आणि तेवढेच अजून एकमेकांबद्दलची आपुलकी, प्रेम मुलांनी टिकवलं आहे.
हां, हां. त्यांच्यात काही सामाजिक काम करणारे असे कोणी आहेत का विद्यार्थ्यामध्ये?
आहेत की भरपूर मुलं आहेत. होय. आता उत्तरेश्वर थाळीचा एक विद्यार्थी आपला, म्हणजे गंगावेशला मोफत लोकांना आहार म्हणजे 5 रुपयेमध्ये तो
काय करतायत नेमकं? बरं. हां, हां. हां, उत्तरेश्वर थळी माहिती मला. उत्तरेश्वर थळी आहे.
हां, तो उत्तरेश्वर थाळी राजेंद्र चव्हाण आपला विद्यार्थी.
परत त्यांचाच एक भाग पुढं त्या कुठं CPRच्या पुढं चौकात तिथंही त्यांनी केले ना चालू.
हां.
हं.
तो विद्यार्थी.
हां, ही पानं आहेत, त्यांनी सुरुवात कशी केली किंवा ही पानं उलट्या दिशेनं आपण बघतो आहोत.
हं. अभिजित फणसाळकर म्हणून आहे विद्यार्थी आपला विद्यापीठचा.
बरं.
तो तपोवनामध्ये दर रविवारी झाडं लावणे, त्याचं उगानिगा बघणे, असा एक त्यांचा एक 4-5 जणांचा ग्रुप आहे.
हं.
आणि त्यांचं ते सातत्य अजून त्यांनी टिकवलं आहे.
हं, हं.
वृक्ष लावणं आणि त्याची काळजी घेणं, संवर्धन करणं, हे एक त्या ग्रुप आहे.
हां, हां. हां. काही विद्यार्थ्याच्या तुमच्या माजी विद्यार्थ्यांनी शाळेलाही काही मदत केलेली आहे की नाही?
होय होय.
हां, ते पाणी, शुद्ध पाणी सगळ्यांना मिळावं.
अभय कोट अभय कोटकर हा विद्यार्थी आपला.
बरं.
अभय कोटकरनं पण शाळेसाठी खूप मदत केली आणि तो अजून करायची त्याची तयारी पण आहे. त्यांचा ग्रुप.
हां, हां. बरं.
असे विद्यार्थी आहेत आणि मुलांनी ग्रुप केला आहे शाळेच्या, आदरणीय विद्यापीठ शिक्षक या असा एक विद्यार्थ्यांनीच केलेला ग्रुप आहे आणि त्या माध्यमातून सुसंवाद साधतात मुलं शिक्षकांच्या बरोबर.
हं, हं. हं, हं. म्हणजे तुमचा शिक्षकांचा एक ग्रुप आहे, विद्यार्थ्यांचा एक ग्रुप आहे आणि दोन्ही ग्रुपशी तुम्ही संबंधित पण आहात.
मग विद्यार्थ्यांचा ग्रुप आहे. विद्यार्थी. होय होय.
हं.
मुळात जे शाळेचं जे परिसर आहे, त्या परिसराची जी निर्मिती शाहू महाराजांनी केली आणि शाहू महाराजांचं जे एक दृष्टा राजा शिक्षणाबद्दलची त्यांची जी कल्पना होती ती साक्षात प्रत्यक्षात आज तागायत चालू आहे.
हां. हं, हं.
विद्यार्थी घडत आहेत आणि म्हणजे संस्कारक्षम विद्यार्थी त्या शाळेतनं बाहेर पडतात.
हां, हां. बरोबर आहे. म्हणजे तिथं काही उपक्रम हे शाहू महाराजांच्या काळापासूनचे सुरू आहेत.
अजून चालू आहेत. होय.
म्हणजे उदाहरणार्थ वर्षातून एकदा मला वाटते एक विजयादशमीला काय सगळे एकत्रित तपोवनात जेवायला बसतात एका पंक्तीत.
हं. हो हो.
ज्या काळामध्ये एका पंक्तीत लोक बसत नव्हते, त्यावेळची ही प्रथा आहे.
हं. सर्व जाती धर्मातील लोक.
त्यानंतर ते आपले एक देवी एक आहेत की.
जगन्माता शाळेमध्ये
हां, जगन्माता. जगन्माता म्हणजे त्या जगाची सगळ्या माता एकच आहे आणि ही तिची मुलं आहेत सगळी आणि त्यामुळे आपण सगळे बंधुभावानं वागायला पाहिजे.
प्रतिरूप.
म्हणजे जो आपल्या संविधानामध्ये विचार आहे तो विचार आपल्याला तिथं दिसतोय की सगळे आपले बंधुभाव आहेत, बंधुभावानं वागायचं आपण एकमेकाशी.
हो हो. तो हं. हो. एक लक्ष सूर्यनमस्कार वर्षातनं एक कार्यक्रम चालतो.
हां, सूर्यनमस्काराची एक प्रथा चांगली आहे.
आणि आणि.
धन्यवाद सर. एक मिनिट सर, जगन्मातेचा विचार हा थिओसॉफिकल सोसायटीमधून आला आहे बरं का. धन्यवाद.